नवरात्र नऊ दिवसांचा नऊ माळींचा हा विशेष भागात आपले सहर्ष स्वागत. जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ दिवसांचे महत्त्व, त्यामागील कारणे आणि कथाभाग. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होत असलेले नवरात्र नवरात्रींचा समूह. हिंदू पंचांगाप्रमाणे अश्विन महिन्यापासून शरद ऋतूचे आगमन होत असताना पावसाळा जवळजवळ संपलेला असतो. शेतकऱ्यांची काही पिकांची काढणी झालेली असते तर काहींची बाकी असते. शरद ऋतूतील निरभ्र आकाश, मनमोहक विलोभनीय चांदणं तर निसर्गाने मुक्त हाताने उधळलेली हिरवाई, चोहीकडे वृक्षवेलींनी बहरलेली हिरवा साज, पारिजातचा सडा, चिखलात फुललेले कमळ कुमुदिनी, जाईजुईचा मंद सुवास आणि अशाच मंगलमय वातावरणात शरद ऋतूतील शारदीय नवरात्र आपल्या कुलाचाराप्रमाणे घटस्थापना करून आराधना केल्या जातात. सर्व देवांच्या ठिकाणी असलेल्या शक्तीचे देवत्वीकरण होऊन त्या शक्तिरूपी प्रकृतीस मूर्तीस देवी असे नाव मिळाले आणि शाक्त संप्रदाय लोकांनी तिला सर्वश्रेष्ठ देवता आदिमाया किंवा जगदंबा म्हणून गौरवले. देवीचे उग्र व सौम्य अशी दोन्ही रूपे पाहावयास मिळतात. उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी ही देवीची सौम्य रूपे, तर durga, काली, चंडी, भैरवी, चामुंडा ही देवीची उग्र रूपे आहेत. हिंदू पौराणिक कथांमध्ये कलश हे गणेशाचे रूप मानले जाते. त्यामुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते व दुर्गामातेला पूजेला येण्यासाठी आमंत्रित केले जाते. या उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्रे, नद्या, समुद्र, नवग्रह, दिक्पाल, दिशा, नगरदेवता, ग्रामदेवता यांसह सर्व योगिनींना आमंत्रित केले जाते. नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप शैलपुत्रीची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार आदिमाया सर्व प्रकृतीची निर्मिती करून त्या शक्ती चेतना प्रदान करून प्रजापती दक्षची पुत्री सती म्हणून अवतरित झाली. प्रजापती ब्रह्मदेवाचे पुत्र होते. विष्णू भक्त असताना शंकराचा मात्र त्यांनी द्वेष केला, परंतु दक्षपुत्री सतीची मात्र शंकराशी विवाह करण्याची तीव्र इच्छा होती. मुळात सतीचा जन्माचा उद्देश शिवशक्ती एकरूप होण्याचा हाच होता आणि त्यांचा विवाह झाला देखील. मानवी स्वभावाच्या गुणदोषांसह सती शंकराची पत्नी झाली. पुढे दक्ष प्रजापतीने यज्ञाचे अनुष्ठान मांडले. सर्व देवी देवता, स्नेही, अपेष्ट यांना आमंत्रित केले, मात्र सती व शंकरास आमंत्रित केले नाही. आपल्या वडिलांनी इतके मोठे यज्ञाचे अनुष्ठान सुरू केलेले असताना सती यज्ञ मंडपात आली. विना आमंत्रित सतीचा तिच्या पित्याकडून निंदा व अवहेलना झालीच, पण त्याबरोबर दक्ष प्रजापतीने शिवशंकराचा देखील अपमान केला. या अपमानाचा उद्रेकानेच सतीने आपल्या योगिक दाहकतेने आपल्या शरीराचा त्याग केला. पुढे शंकराने आपले गण पाठवून दक्ष प्रजापतीला या कृत्याची शिक्षा दिली व विरहाने ते व्याकुळ झाले. पुढे सतीचा पुनर्जन्म पर्वतराज हिमालय व राणी मैनावती यांच्या पोटी झाला.
हिमालय अर्थात जगातील सर्वाधिक उंचीचे विशाल पर्वत समूह, शैल्य अर्थात पाषाण दृढ निश्चयाचे प्रतीक. या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. हे देवी शैलपुत्री, तू सर्व प्राण्यांमात्रांमध्ये शक्तिरूपाने स्थापित आहेस. तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो, तुला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. सूर्योदयापूर्वी पूर्व दिशेला नारंगी रंगाची छटा पसरते. प्रत्यक्ष सूर्य उगवलेला नसताना या तेजस्वी छटेला अरुणोदय असे म्हणतात. याच कालावधीमध्ये शैलपुत्री प्रकट झाली. तिचा वर्ण त्याप्रमाणे तेजस्वी होता. देवीच्या स्तुतिमंत्रामध्येच वर्णन येते, वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृत शेखराम वृषारूढं शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं. ती मनोइच्छित फळाचा लाभ देते, जिने आपल्या कपाळी अर्धचंद्र धारण केलेला आहे, नंदीवर आरूढ झालेले असून हातामध्ये त्रिशूल धारण केलेले आहे, अशा यशाचे स्वामिनी शैलपुत्री आहे. अर्थ काम मोक्षरूपी त्रिशूल संतुलनाचे प्रतीक असून दुष्टांच्या संहाराकरिता उजव्या हातात शस्त्र धारण केलेले आहे. तर भक्तांच्या वात्सल्यरूपी स्नेहाचे प्रतीक कोमळ कमळ डाव्या हाती धरलेले आहे. प्राणीमात्रांवर प्रेमाचा वर्षाव करणारे जगन्माता शैलपुत्री हिमालयाप्रमाणे पांढरा रंग प्रिय असून तूप प्रिय आहे. शैलपुत्रीचा पुढे विवाह महादेवांशी झालेला असून काशीनगरी वाराणसी येथे अति प्राचीन मंदिर आहे. या नवरात्रीच्या पहिल्या दिवसाच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मुलाधार चक्रात स्थिर करतात. या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते. घटस्थापना केली जाते. घटस्थापनेचा संबंध थेट कृषी संस्कृती आणि शेतकऱ्यांशी येतो. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण. आपल्या शेतातील मातीमध्ये खरीप हंगामामध्ये कोणते पीक घेणे उत्तम होईल याची लहान प्रयोगशाळाच. शिवाय याच कालावधीमध्ये पिकांची काढणी झालेली असते किंवा त्यांचे काम चालू असते. या धान्याची घटस्थापनेच्या निमित्त पूजा करून कृतज्ञता व्यक्त करणे हा देखील हेतू असावा. अखेर हेच प्रसादरूपी अन्न प्राणीमात्राचे पोषण करणारे, त्यांना शक्ती व चेतना प्रदान करणारे आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेस ब्रह्ममुहूर्तापासून अभिजात मुहूर्तापर्यंत अर्थात पहाटे पाच ते दुपारी एक पंचेचाळीसपर्यंत घटस्थापना करता येते. गणेशाचे रूप म्हणून कलशाची स्थापना उत्तर किंवा ईशान्य दिशेला ठेवतात. स्थापनेच्या ठिकाणी प्रथम गंगाजल शिंपडून जागा पवित्र केली जाते. दोन इंच माती, वाळू आणि सप्तामृत कलशात सर्वौषधी आणि पंचरत्न ठेवतात. कलशाखाली असलेल्या मातीत जव, तीळ, तांदूळ, मूग, चणे, गहू, बाजरी याप्रमाणे धान्य पेरतात.
गणेश, वरुण देवाचे प्रतीक कलशावर नऊ विड्यांची पाने ठेवून श्रीफळ ठेवतात. घटाजवळ अखंड नंदादीप लावला जातो, जो ज्ञानाचा प्रकाशाचे प्रतीक आहे व या कलशावर प्रतिदिन माळ लावली जाते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम शैलपुत्री देवे नमः. ओम शं शैलपुत्री देवे नमः. या शक्तिमंत्राचा जप करून प्रथम दिनी उपासना केली जाते, आरती व प्रार्थना केली जाते. ज्ञाना इतके पवित्र अन्य गोष्ट या विश्वात कोणतीही नाही. अन त्या ज्ञानाचे निधान म्हणजे परमेश्वर. त्याची प्राप्ती या कुळधर्म पालनातूनच होऊ शकते. अशी ही प्रथम दिनाची माळ आई जगदंबेच्या चरणी अर्पण करून प्रार्थना करतो की ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. सर्वांना सुख लाभो, सर्वांना निरोगी आयुष्य लाभो. जे मंगलमय आनंदी आहे त्यांचे सर्व आधारभूत साक्षी राहो आणि कोणाच्याही वाट्याला दुःख न येवो, ही सदिच्छा व्यक्त करून आपला निरोप घेतो. जय जय रामकृष्ण हरे.